श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आज होता आपला शेवटचा दिवस आणि अध्याय पठण झाले. दत्त जयंती आहे आज आणि दत्त जयंतीच्या सगळ्यांनी खूप म्हणजे छान पद्धतीने साजरी केली असेल. हा व्हिडिओ मी कधी टाकते मला माहिती नाही, पण बघा बऱ्याच महिलांच्या मनात शंका ज्या आहेत त्या शंकांचं मी इथे प्रश्नांचं उत्तर देईल म्हणजे मनातल्या. तर ज्या महिलांचं पारायण करत असताना मासिक धर्म आलेला आहे आणि बरेचसे प्रश्न या विषयावर विचारण्यात आले की असं का झालं किंवा असं का घडलं, माझ्याकडनं सेवा ही म्हणजे चांगली नाही झाली का किंवा महाराजांना आवडली नाही का, असं का घडलं किंवा मनापासून मी पारायण करत होती आणि खंड पडला का, या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील. तर बघा, हा व्हिडिओ टाकायचा मुद्दा हाच आहे की आपण जेव्हा पारायण करत असतो आपण सगळं काही लक्षात घेऊन करत असतो, बरोबर. आपण जेव्हा पण गुरुचरित्र पारायण करत असतो, गुरुचरित्र पारायण करत असताना अचानक येणाऱ्या गोष्टी कोणत्या असतात, काय सुतक विटाळ जो असतो तो. आता जर एखादी महिला जर गर्भवती असेल आपल्या कुटुंबामध्ये तर तिला तिची डिलिव्हरीची तारीख असेल ती आपल्याला फिक्स माहिती असते, बरोबर, की ह्या काळामध्ये ती होणार आहे किंवा त्याचे 9 महिने पूर्ण झालेले ती वारणार आहे. आता मृत्यू आपल्याला माहिती नसतो की सुतक आपल्याला येणार आहे, बरोबर, हे नॅचरल असतं, त्यामुळे ते आपल्या हातात नसतं. आणि त्या पद्धतीनेच आपली जी महिन्याची तारीख येत असते, मासिक धर्म जो येत असतो, मासिक धर्माची पण तारीख आपल्याला माहिती असते, पण अचानकपणे आपल्याला वाटत नाही की येणार आहे आणि तरी सुद्धा येणं, आणि ते बघूनच आपण पारायण करत असतो. या गोष्टी सगळ्या बघूनच आपण पारायणाला बसत असतो. कुणालाही हौस येत नाही की माझी तारीख आहे आणि तरी सुद्धा मी पारायण करावं, अडथळा यावा ही आपली इच्छा असते का? नाही ना. आपण पवित्र मनाने मनापासून आपल्या गुरूंची सेवा करत असतो आणि त्यासाठीच आपल्या गुरूंच्या सेवेसाठी आतुरता किती असते आपल्याला पारायणाची, आणि त्या पद्धतीने आपण पारायण करत असतो. पण कुठेतरी अशा गोष्टी घडत असतात, अचानकपणे सुतक येऊन जातं किंवा अचानकपणे सुतक आलं तर आपल्याला काही मनाला काही वाटत नाही की जाऊ दे सुतक आलं येणार होतं म्हणून झालं. पण मासिक धर्म जेव्हा महिलांचा येतो तेव्हा मनाला कुठेतरी खंत लागत असते आणि तेच बऱ्याच महिलांच्या बाबतीत झालं की माझी तारीख नव्हती तरी सुद्धा खंड पडला किंवा माझ्याकडून सेवा झाली नाही, माझं पारायण आता राहिलेलं आता काय करू, किंवा माझं मन दुखलं किंवा खूप मी मनापासून करत होती असं का घडलं. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, मनात कुठलंही बघा गुरुचरित्र ग्रंथामध्ये देण्यात आलेले आहे, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. जरी सप्ताह कालावधी हा होता, आपल्याला खूप आतुरता होती की आपण सप्ताहामध्ये या ग्रंथाचं पारायण करायचं आहे, मला ही सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करायची. पण शेवटी बघा, आपलं मन सर्व काळ जर वर्षभरात तुमचं पवित्र मन असेल तर तुम्ही वर्षभरामध्ये कधीही ही सेवा करू शकता. तर बघा, आपण सेवा करत असतो ती मनापासून करतो, पूर्ण शरण जाऊन आपण करत असतो. आणि बघा, जी काही सेवा आपण करत असतो ती करायचं काम प्रयत्न आपले असतात, पण मात्र करून घ्यायचं काम हे महाराजांचं असतं, हे लक्षात ठेवायचं कधी पण. आपण त्या पात्रतेचे नाहीत का, आपल्याकडून ती सेवा झाली नाही का, किंवा असं का घडलं, तसं का घडलं आणि हा हे व्हायचं नव्हतं आणि मला खूप वाईट वाटत आहे, तर या गोष्टीचं कधीही वाईट वाटून घेऊ नका. कारण बघा, आपण जे काही करत असतो, सेवा करायचं आपला पूर्ण 100% आपण देत असतो, पण ते करून घ्यायचं आपल्याकडून ते काम मात्र महाराज करत असतात. आपण करणारे कुणीही राहत नाही, हे लक्षात घ्या. सर्वप्रथम आपण शून्य मात्र आहोत. आपल्याकडून कोणत्या सेवा आणि कधी करून घ्यायचं हे महाराज ठरवत असतात. आणि सर्वप्रथम सांगेल, यामध्ये बघा, ज्यांचं कोणाचं खंड पडलं किंवा काही अडथळे झाले तर तुम्हाला सांगू का, आपले जेवढे अध्याय आतापर्यंत झालेले आहेत, समजा 6 दिवस तुमचं वाचन झालं, 7व्या दिवशी असं घडलं, बरोबर, बऱ्याच 2-3 महिलांचा मला मेसेज होता. तर तुम्हाला सांगू का, जे 6 दिवसाचं तुमची जी सेवा आहे ती महाराजांनी स्वीकार केली, पण मात्र महाराजांना तुमच्याकडून अजून पारायण करून घ्यायचं आहे, अजून सेवा तुमच्याकडून हवी आहे. तुम्ही आवडणारे व्यक्ती आहात आणि जे आवडते सेवेकरी असतात त्यांच्याकडून महाराज अजून जास्तीची सेवा करून घेत असतात. आणि बघा, सेवा केल्यानंतर आपल्यामध्ये बदल घडत असतो. ज्या पद्धतीने ही जी सेवा आपण केली, 6 दिवस झाली, 5 दिवस झाली आणि खंड पडला, तिथे थांबली सेवा, तर पुन्हा आपण गुरुचरित्र करत असतो. हा योग आपण आणतो का? नाही. आपण काय करतो, सप्ताह आला की आपल्याला गुरुचरित्र करायचं आहे, नंतर आपण बघत नाही सेवांकडे, गुरुचरित्र आपण बघू पुढच्या सप्ताहामध्ये करू, असे बरेच लोक करतात. तर नाही, महाराजांना असं म्हणणं आहे की तुमच्याकडून अजून सेवा करून घ्यायची आहे आणि ती अपेक्षा तुमच्याकडून असते, म्हणून ह्या गोष्टी घडत असतात. असं जर आपण मानलं तर आपल्या मनाला प्रसन्नता वाटते आणि आपण परत पुन्हा नव्याने पारायण करायचं असतं. हे पारायण आपण पहिल्यापासून सुरुवात करायचं असतं, हे लक्षात घ्या. आणि अजून महाराजांच्या चरणी आपण अर्पण करायचंय. जर परत तुम्हाला अडथळा आला, काही प्रॉब्लेम आला, सुतक आला, तर तुम्हाला सांगेल खचून जायचं नाही, मनात किंतु परंतु आणायचं नाही आणि पुन्हा नव्याने आपल्याला सेवा करायची. महाराजांना सांगायचं, कितीही अडथळे आले, कितीही प्रॉब्लेम आले, कितीही अडचण आली तरी सुद्धा मी खचणार नाही, मी नव्याने पारायण करणार आहे. आणि जेव्हा हे क्षण आपल्या आयुष्यामध्ये येत असतात बघा, या क्षणामधून आपलं मन हे कठोर बनत असतं, आपलं मन हे खूप भक्कम बनत असतं आणि अशा प्रकारेच आपण एक दिवस सेवा करण्यासाठी आणि आपल्याला नव्याने स्फूर्ती येत असते. म्हणून या सेवा करत असताना कधीही हा विचार आणू नका, किंतु परंतु न आणता आपण पूर्णपणे या सेवा मनापासून करायच्या. जरी तुम्ही सेवा बघा, गुरुचरित्र मी खूप मनापासून केलं पण असं का घडलं, तर याचं उत्तर तुम्हाला इथे मिळालेलं असेल. जरी तुम्ही मनापासून सेवा करत आहेत आणि हा खंड पडला तर त्याचा परिणाम आपल्यावर न होऊ देता आपण परत पुन्हा नव्याने सेवा करायची आहे आणि महाराजांना सांगायचं की मी नव्याने परत तुमच्या चरणी जी पारायणाची सेवा आहे ती अर्पण करणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला नव्याने उभं राहून नव्याने सेवा करायची आहे. जे काही सेवा असतात त्या करून घेणारं काम महाराज करत असतात, हे लक्षात ठेवावं. आणि बघा, जी सेवा करत असतो त्या सेवा करत असताना आपण किती प्रामाणिक आहोत, आपण किती मनापासून करत आहोत ते महाराज बघत असतात. आपल्याला कुणाला सांगायची गरज राहत नाही. कुणालाही आपण म्हणायचं नाही की मी असं केलं तरी सुद्धा असं का झालं, तर हे बघणारे फक्त महाराज असतात. त्यामुळे त्यामधून आपण बनत असतो आणि कट्टर असे सेवेकरी तुम्ही घडणार असतात. म्हणून या गोष्टी आपल्याकडून महाराज करून घेत असतात. आपल्यामध्ये थोडी का असेना चूक कुठेतरी असते, ती सुधरवण्यासाठी महाराज करत असतात. आपल्यातला मीपणा जो असतो, आपल्यातला जे दोष असतात ते निघण्यासाठी, आपल्यातले जे गुण असतात वाईट गुण ते निघण्यासाठी अशा गोष्टी घडून येत असतात. म्हणून आपल्यातले वाईट गुण जे असतात ते काढण्याचं काम महाराज या पद्धतीने आपल्यातलं करत असतात आणि आपण एक कट्टर सेवेकरी म्हणून, चांगला माणूस म्हणून या पद्धतीने आपण पुढे जात असतो आणि महाराजांच्या सेवेमध्ये अजून जास्त पटीने जाऊन त्यांच्या चरणापाशी आपल्याला जागा मिळत असते. म्हणून कधीही अशा गोष्टी घडल्या तर किंतु परंतु न आणता आपण सेवा करायचं शिका आणि नक्कीच सेवा ज्या करत असतो त्या महाराजांच्या चरणी अवश्य जात असतात. फक्त पूर्ण भाव, मन आणि कर्म चांगलं करा. त्या पद्धतीने आपण केलं तर नक्कीच आपल्याला महाराज फळ देत असतात. तसेच आपल्या सप्ताह कालावधीमध्ये बऱ्याच लोकांना अनुभव देखील येत असतात, छोटे छोटे अनुभव असतात. तर नक्कीच त्या अनुभवामधून आपण सकारात्मक असं बनत असतो. त्या पद्धतीनेच या गोष्टीला सुद्धा घ्यायचंय. आपली जर मासिक धर्म आला किंवा काही अडथळा आला तर त्याचा वाईट परिणाम आपल्यावर न होऊ देता, नकारात्मक विचार न करता सकारात्मक विचार करायचा आहे आणि आपल्याला नवीन आणि चांगली स्फूर्ती आणि ऊर्जा घेऊन परत नव्याने पारायण करायचंय. महाराजांना सांगायचं, कितीही अडथळे येऊ द्या, कितीही सुतक आलं, काही अडथळा आला तरी सुद्धा मी तुमचं पारायण करणार आहे, तुमच्या पायांजवळच मला जागा द्या आणि मी तिथेच राहणार आहे. हे शब्द वापरून परत तुम्हाला पारायण करायचंय. ठीक आहे. तर या पद्धतीने जी माहिती वाटली मला, बऱ्याच महिलांचा प्रश्न होता की ताई असं का घडलं, माझ्यासोबतच असं का झालं, तर तसं नसतं. आपण खूप आवडते सेवेकरी आहेत म्हणून तसं तुमच्यासोबत घडत असतं. आपल्या हातात नसतं, सेवा करून घेणारे ते असतात, आपण कुणीही नसतो. तुम्ही तुमचा प्रामाणिक प्रयत्न करा, ते नक्कीच तुमच्याकडून सेवा करून घेत असतील. चला मग सांगितलेली माहिती ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.